या मोर्चामधून सरकारला इशारा द्यायचा आहे की बाबा हो, तुम्ही आमच्या धुऱ्यावर येता, धुऱ्यावर येऊन पाहणी करून जाता, फोटो सेशन करता, तुम्ही पेपरमध्ये मोठाल्या जाहिराती टाकता त्याच्या, आणि पाच किलो गहू पाच किलो तांदूळ आम्हाला देता आणि त्याच्यावर तुमची अशी मोठी फोटो टाकून जाहिरात करता. शेतकरी एवढा भिकारी नाही तुमचे पाच किलो तांदूळ आणि पाच किलो गहू घ्यायला. जनावर खाचे तांदूळ आणि गहू तुम्ही आम्हाला देता आणि तुम्ही तिकडं आई आईश आरामात आलिशान बंगल्यामध्ये राहता, एकवीस एकवीस लाखाच्या बेडवर तुम्ही झोपता आणि तुम्हाला झोप तरी कशी येते? आज शेतकरी देशोधडीला लागलेला आहे आणि शेतकरी आज प्रति घंटा शेतकऱ्याच्या तीन आत्महत्या होत आहेत. फक्त आणि फक्त शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही राजकारण करायचं आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही विसरून जायच्या. कोणाचा तरी एका लोकप्रतिनिधीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, तो पाण्यात जाऊन त्या ठिकाणी लोकांना वाचवतंय, त्याच्यानंतर तुम्ही मंत्रिमंडळाची एक बैठक घेता आणि बैठक घेऊन मंत्र्याला सांगता की तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात जा आणि बांधावर जाऊन शेतकऱ्याला बघा, आम्हाला बघाय कोणी येऊ नका, आम्ही आमचं बघायला समर्थ आहोत. आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचंय, तुमच्याच्यानं जर मदत देत होत होत नसेल तर तुम्ही खुर्ची खाली करा, कारण आज या रांगेमध्ये भरपूर लागलेले आहेत. पंजाब सरकारने हेक्टरी पन्नास हजाराची मदत दिली, महाराष्ट्र सरकार तर त्याच्यापेक्षा कैक पटीने पैसेवाले. आज सगळे लोक म्हणतात की महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आहे, महाराष्ट्र बाहेर राज्यातल्या लोकांना रोजगार देतो, महाराष्ट्रात अन्नधान्याची कमी नाही. महाराष्ट्र एवढा जर सुजलाम सुफलाम असेल तर साडेआठ हजार हेक्टरी आमच्या बोकांडीवर तुम्ही मारू नका. साडेतेरा हजार मागच्या वेळेस इलेक्शन असताना तुम्ही दिले, मागच्या वेळेस एक रुपयामध्ये इलेक्शन असताना पीक विमा तुम्ही ठेवला, यावेळेस तुम्ही पीक विम्याला रक्कम वाढवली आणि जे तीन ट्रिगर लावलेले पीक विमा कंपनीचे, जे सरकारच्या सांगण्यानुसार पीक विमा कंपनीला लावलेले आहेत तीन ट्रिगर, मला सरकारला सांगायचंय की ते तीन ट्रिगर वापस घ्या. जसे की पंजाबचे, हरियाणाचे, राजस्थानचे आणि उत्तर प्रदेशचे शेतकरी तुमच्या दिल्लीच्या वेशीवर धडकले होते, तसे मुंबईच्या वेशीवर शेतकरी धडकणार आणि मुंबईच्या वेशीवर आल्यानंतर तुम्हाला कळल की शेतकरी कुठं काय करू शकतो. कारण शेतकऱ्यासंग बैल असतात, शेतकऱ्यासंग गाडी असते, शेतकऱ्यासंग गुरंढोरं असतात, शेतकऱ्यासंग शेळ्या असतात, शेतकऱ्यासंग मेंढ्या असतात. कोणत्या तुमच्या मंत्रालयात कुठं जाऊन कोणी हागून जाईल हे आम्ही त्याची शाश्वती घेणार नाहीत. त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही मदत लवकरात लवकर जाहीर करू नका, तर तात्काळ द्या. दिवाळी नंतर देऊ किंवा दिवाळीच्या आधी देऊ. अरे तुमचं जर काही जर असं काही असेल तर तुम्ही लगेच देऊन टाकता. या मंत्र्याला एकवीस हजार शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ आमच्या काय बोकांडी आम्हाला काय घेणं नाही त्याचं, का आम्ही जाणार आहोत त्याच्यावरून. तुम्हाला नागपूर आणि ते काय गोव्याला तुम्हाला कनेक्ट करायचंय आणि तुम्हाला तिकडे इकडे तिकडे जरा करायचं, पण आमच्या बोकांडीहून नका करून बाबा. आधी जे हात रस्ते त्याला नीट करा, त्याला मोठे करा, काही आमची अडचण नाही. आमच्या जमिनी अशा घेऊ नका मातीमोल भावानं. तुम्हाला या माध्यमातून मी सांगतोय की बाबा शेतकऱ्याच्या मागण्या लवकर पुऱ्या करा, नाही तर शेतकरी जर घुसला तुमच्या मंत्रालयात तर तुम्हाला काही खालतं वरतं कळणार नाही, आमच्या भाषेत सांगतो. धन्यवाद.
त्यासाठी तर इलेक्शन होतं म्हणून आमच्या उरावर मारलं का ते? आणि आता का बंद केलं तुम्ही? म्हणजे आता चार वर्ष कोणतं इलेक्शन नाही आणि कोणतं काही नाही. लाडकी बहीण आम्हाला देता आणि आमच्या सोयाबीनला तीन हजार भाव देता आणि वरून सांगता की लाडकी बहीण आम्ही दिली. आमच्या सोयाबीन तीन हजार रुपये घेता. आणि यांचं जे धोरण आयात निर्यातचं धोरण आहे ते सगळं धोरण आम-, तुम्ही आमच्या बोकांडीवर मारलेलं आहे. व्यापाऱ्याच्या उद्योगपतीच्या बो-, बोक-, बोकांडीवर हे धोरण नाही, हे धोरण शेतकऱ्याच्या बोकांडीवर मारलेलं आहे तुम्ही शेतकऱ्यातूनच. आणि बाबा शहरातल्या लोकांचा एक गोड गैरसमज आहे की आम्ही जी आम्ही टॅक्स भरतो, इन्कम टॅक्स आम्ही भरतो आणि हे शेतकरी उठसूट काय कर्जमाफी मागायले. अरे शेतकरी कर्जमाफी नाही, आता याच्यानंतर आपण माफी हा शब्द वापरायचा नाही. आम्हाला कर्ज मुक्ती पाहिजे. तुम्हाला आम्हाला कर्ज घेण्याची वेळच येऊ नये. काम आमचं आम-, आता आपण समजू शकतो किंवा एक शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज आहे त्याच्या चुकीमुळे झालं असेल, दोन शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज आहे ते चुकीमुळे झालं असेल, शंभर शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज आहे ते चुकीमुळे झालं असेल, पण लाखो शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज होतंय कसं? म्हणजे याचा अर्थ प्रशासनामध्ये काहीतरी चूक आहे, सरकारमध्ये काहीतरी चूक आहे. आतापर्यंत जे सरकार झाले सगळे नालायक सरकार शेतकऱ्याच्या विरोधामध्ये येतं, सगळे नालायक सरकार आतापर्यंत झालेले. कारण आज आपण पाहतोय की, आणि सगळ्यात महत्वाचं मी सांगतोय शेतकऱ्याला की बाबा हे नेते लोक असतात मंत्रालयामध्ये आपल्याला बळीराजा बळीराजा राजा म्हणणं बंद करा. आणि राजा दुसऱ्याच्या दारात भीक मागायला येत असतो का? आम्ही तुमच्या दारात भीक मागायला आलो, राजा दुसऱ्याच्या दारात भीक मागायला जात असतो का? त्याच्यासाठी बळीराजा हा शब्द आम्हाला बंद बंद करा. अन्नदाता सुद्धा आम्हाला म्हणणं शब्द बंद करा. कारण आज या पेंबीच्या देठापासून तुम्हाला मी सांगतोय का आपण राजा बिजा काही नाही. काय म्हणून आपण राजा घ्यायचं? राजा भीक मागायला तुमच्या दारात आम्हाला बोलवायले. दरवर्षी आम्हाला विम्यासाठी भांडणं करावं लागायले, दरवर्षी आम्हाला दुष्काळासाठी भांडणं करावं लागायले, दरवर्षी आम्हाला तुमच्या दारात येऊन बोंबलावं लागायले. का बोंबलायचं आम्ही तुमच्या दारात येऊ? अरे तुम्ही आयात निर्यात धोरण हे करा. जे आता ब्राझीलमध्ये अमेरिकेमध्ये जीएम नावाचं सोयाबीन येतंय, चाळीस ते चौवेचाळीस क्विंटल उत्पन्न आहे त्याचं. ते सोयाबीन आपल्या इकडे पेरायला बंदी आणि त्याचं तेल खायला आमच्या बोकांडीवर आणतात आणि तेल आयात करतात. या ज्या काही संघटना असतात त्या, जे म्हणतात की बाबा जीएम सोयाबीनचं तेल खाल्यानं आजार होतंय, पेरल्यानं हे होतंय, कॅन्सर होतंय, आणि मग ते तेल आयात करायला सरकारला कसं जमतंय? फक्त आणि फक्त आमचं जे आठ क्विंटल दहा क्विंटल तुम्ही आम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळेस काहीतरी तुरीसाठी एकदा आपण आंदोलन केलं होतं, त्यावेळेस सरकारनं सांगितलं होतं डाळी वाढल्या पाहिजे. सरकारनं विक-, शेतकऱ्यानं विक्रमी उत्पन्न घेतलं आणि दहा हजाराहून तूर आपली पाच हजारावर आणली.
म्हणजे कोण्याही ठिकाणी आम्ही उत्पन्न उत्पादन वाढवलं पण आमचं उत्पन्न वाढलं नाही, हे सगळ्यात मोठी चूक आहे आपली. कारण आपण काय करायलो, दोन क्विंटलचं चार क्विंटल केलं, चारचं आठ केलं, आपण उत्पादन उत्पन्न वाढिलं, पण शेतकरी दहा वर्षापासून आम्हाला जैसे ते भाव देत आहे, जैसे ते. आज आपण मागच्या वर्षी काय सोयाबीन विकलं, कोण तीन हजार विकलं, कोण साडेतीन हजार विकलं, लय हायेस्ट चार हजार तीनशे विकलं असं. त्याच्या व्यतिरिक्त काय आहे आपलं? म्हणजे दहा वर्षापासून आपण त्याच भावात सोयाबीन विकायचं का? खतावर जीएसटी लावली आणि असा चांगला गोंडास फोटो दिला खतावर, भारतीय जनयुरा काहीतरी असं नाव दिलं ते ना, जनऊर्जा काहीतरी, आणि गोंडास फोटो दिला असा दाढी वाढलेल्या बाबाचा त्या खताच्या पोतीवर. खताच्या पोतीवर त्याचा फोटो काय करायचा, त्याला काय शेतात टाकायचंय का? अरे इतकं नालायक सरकार मी पाहिलं नाही, इतकं निर्लज्ज मी सरकार पाहिलं नाही आणि इतकं गांडू सरकार मी पाहिलं नाही. कारण मला जवळपास चार सरकार कळतात. मनमोहन सिंगाची टीका आम्हीच केली होती सोशल मीडियाच्या माध्यमातून असून, हर हर घर हर हर मोदी घर घर मोदी आम्हीच घोषणा दिल्या होत्या. आपल्या वखंडीवर बसवायचं होतं ना, आपल्या वखंडीवर बसवायचं होतं आपल्याला, कारण आपल्याला लई खात सुटली होती या लोकांना निवडून द्यायला. मग मला या निमित्ताने एकच सांगायचंय की आयात निर्यात धोरण जोपर्यंत बदलत नाही, होऊ द्या ना आमची ब्राझील अमेरिकेसारखी परिस्थिती होऊ द्या, जे वाचत ते होऊ द्या, शेतकऱ्याला त्याच्या मनावर कुठं मालिक द्या. नाही, तसं जमणार नाही. यायला तेलाची लॉबी जगवायची, यायला फीडची लॉबी जगवायची, यायला सगळ्या लॉब्या जगवायच्या, त्या फक्त शेतकऱ्याच्या जीवावर.